म्हणते ते मांडवाची गीतं म्हणा.
मांडवीवाच्या दारी, मांडवीवाच्या दारी, वरमाई म्हणू झाली ग अशी, वरमाई म्हणू झाली. लेका आधी कलिकीची, आधी कलिकीची, आधी कलिकीची गशाला कांबरा नक्कीची. वरमाई म्हणू झाली, वरमाई म्हणू झाली. आई बापया सताना, आई बापया सताना, दुईरी हुतू बाजा, दुईरी हुतू बाजा. गंगा सागर नेसताना व गंगा सागर नेसताना. वरमाई म्हणू झाली, वरमाई म्हणू झाली. आई बापाच्या देखाईत व आई बापाच्या देखाईत, बंधूच्या याराचा, बंधूच्या याराचा. बाज्या होतो या इशीत व बाज्या होतो या इशीत. वरमाई म्हणू झाली, वरमाई म्हणू झाली. झाली पोर या पणा मंदी व झाली पोर या पणा मंदी. बाबाना एवढी बाई, बाबाना एवढी बाई. दोन्ही हसती मना मंदी व दोन्ही हसती मना मंदी. मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी. वरमाई वर बाप वाशी, वरमाई वर बाप. ओळखू येईना ती वराडात, येईना ती वराडात. नाव पुकारा रेडी वात ग, नाव पुकारा रेडी वात. वरमाई वर बाप, वरमाई वर बाप. ओळखू येईना ती माझी मला व ओळखू येईना ती माझी मला.
माझ्या नेनंत्या साळूईन, नेनंत्या साळूईन. हात चुड्याचा वर केला व हात चुड्याचा वर केला. मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी. भेंडाचं बाशिंग वास, भेंडाचं बाशिंग. कागदान या मडवल, दान या मडवल. नेनंत्या राघू बानवा माझ्या, नेनंत्या राघू बान. नात जन्माचं जोडईल, जन्माचं जोडईल. जन्माचं जोडईल न नात जन्माचं जोडईल. मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी. असा वर्माबीचा चुडा व असा वर्माबीचा चुडा. नका भरोसा या बाया, भरोसा या बाया. तिची येत्याली बाबा बया व तिची येत्याली बाबा बया. वर्माबीचा चुडा, वर्माबीचा चुडा. नका भरोसा लोकायाचा व नका भरोसा लोकायाचा. नटवा माझा बंधू, नटवा माझा बंधू. येईल बंधूजी हाकायाचा व येईल बंधूजी हाकायाचा. मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी. वरमाई वर बाप वासी, वरमाई वर बाप. दिरा जावाच्या पडी पाया, जावाच्या पडी पाया. दिरा जावाच्या पडी पाया वचला म्हणती कळसनाया. मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी. वरमाई वर बापा व दिरा बायाचा धरी हात. दिरा जावाचा धरी हात, जावाचा धरी हात. चला म्हणती कळसात व चला म्हणती कळसात.
थोराचा नवईरा, थोराचा नवईरा. परण्या जाईना मारुतीला व परण्या जाईना मारुतीला. मावळ्या गणेशाला, मावळ्या गणेशाला. हाती मागे तू वरातीला व हाती माग तू वरातीला. थोराचा नवईरा, थोराचा नवईरा. परण्या निघाविला या राती व परण्या निघाविला या राती. मावळ्या गणेशाच्या, मावळ्या गणेशाच्या. इसबंदाचा येल हाती व इसबंदाचा येल हाती. लिंबू फिरवाई मामी होती, फिरवाई मामी होती. थोराचा नवईरा वासा, थोराचा नवईरा. परण्या जाया बीला भेतू, जाया बीला भेतू. संग वडील भाव नेतू व संग वडील भाव नेतू. थोराचा नवईरा, थोराचा नवईरा. तिका निघाला झाडीत नव, तिका निघाला झाडीत न. रंभा पातबीराच्या मुली, पातबीराच्या मुली. सया फात्या त्या माडीत नव, सया फात्या त्या माडीत न. थोराचा नवईरा, थोराचा नवईरा. परण्या निघाला उपायाशी व परण्या निघाला उपायाशी. नेनंत्या माझ्या रागू, नेनंत्या माझ्या रागू. तुझी पेटत मावईशी व तुझी पेटत मावईशी. थोराचा नवईरा, थोराचा नवईरा. शेजा गावाला कसा गेला व शेजा गावाला कसा गेला. सोयऱ्या पावण्याने, सोयऱ्या पावण्याने. हुंडा देऊन राजी केला व हुंडा देऊन राजी केला.
थोराच्या नवऱ्याला, थोराच्या नवऱ्याला. शेजा गावाची आगाईत व शेजा गावाची आगाईत. नेनंत्या नवऱ्यानं, नेनंत्या नवऱ्यानं केली जन्माची शोभाईत व केली जन्माची शोभाईत. सुजीच्या शेवाईया, सुजीच्या शेवाईया. दुधा तुपात सोडाईल्या व दुधा तुपात सोडाईल्या. थोराचा नवईरा, थोराचा नवईरा. परण्या जाताना वाढईल्या व परण्या जाताना वाढईल्या. सुजीच्या शेवाईल्या, सुजीच्या शेवाईल्या. दुधा तुपात केल्या मवन, दुधा तुपात केल्या मव. थोराच्या नवऱ्याला, थोराच्या नवऱ्याला. परण्या निघाला वाडा जीवन, परण्या निघाला वाडा जीव.